नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये हवेमध्ये आलेला जो काही थंडावा आहे, गारवा आहे, यामुळे लहान बाळांचं किंवा लहान मुलांचं सुसू करण्याचं किंवा शी करण्याचं प्रमाण थोडं जास्त वाढतं. आईला आणि बाळाला दोघांनाही सोयीस्कर पडावं म्हणून आपण बाळाला डायपर वापरतो, मग ते डिस्पोजेबल डायपर असू द्या किंवा कापडी लंगोट असू द्या. आणि बऱ्याचदा आपण पाहतो की बाळाला डायपर एरियामध्ये रॅश येते, तो जो भाग आहे हा लालसर दिसायला लागतो, पुरळ येतात किंवा खाज येते किंवा बाळाला इन्फेक्शन होतं. बऱ्याचदा तर तुम्ही बाळाला डायपर वापरत नसाल तरी सुद्धा डायपर एरियामध्ये बाळाला अशी रॅश आपल्याला पाहायला मिळते. तर हे नक्की का होतं आणि हे होऊ नये यासाठी काय गोष्टी फॉलो करायला हव्यात, कोणत्या टिप्स वापरायला हव्यात, याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा बाळाला डायपर वापरत असाल किंवा बाळाला जर डायपर रॅश वारंवार येत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आजच्या टॉपिककडे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये असू द्या किंवा कोणत्याही ऋतूमध्ये असू द्या, जर हवेमध्ये दमटपणा असेल किंवा बाळाला वारंवार एखाद्या भागामध्ये घाम येत असेल तर त्या ठिकाणी इन्फेक्शन होणं, रॅश होणं हे खूप कॉमन आहे. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये जो काही दमटपणा आहे, या दमटपणामुळे बाळाला वारंवार डायपर रॅश होत राहते. जरी तुम्ही डायपर वापरत असाल किंवा नसाल तरी सुद्धा बाळाला डायपर रॅश ही येऊ शकते. यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी, टिप्स तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी डायपर खरेदी करत असताना ते चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या ब्रँडचे डायपर असणं हे गरजेचं आहे. मी ते कोणत्याही ब्रँडचं नाव घेणार नाही, परंतु जेव्हा तुम्ही डायपर खरेदी करता तर ते डायऑक्सिन फ्री आहेत का, ते ब्रिदेबल आहेत का, ते बाळाच्या साईजचे आहेत का, हे मात्र तुम्हाला जरूर चेक करायचे आहेत. ब्रँड कोणताही असू द्या, या गोष्टी चेक करून जर तुम्ही बाळाला डायपर घेत असाल तर ते बाळासाठी कधीही बाधक ठरणार नाहीत. साईजचं म्हणाल तर प्रत्येक डायपरच्या पॅकवरती ते डायपर कोणत्या वयातील बाळासाठी किंवा किती वजनाच्या बाळासाठी सुटेबल आहेत हे जरूर मेन्शन केलेलं असतं किंवा त्यामध्ये कोणते केमिकल, कोणतं मटेरियल वापरलेलं आहे हे सुद्धा मेन्शन केलेलं असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या बाळाच्या वयानुसार, वजनानुसार चेक करायच्या आहेत आणि त्यानंतरच हे डायपर बाळासाठी खरेदी करायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमी बाळासाठी डायपर वापरत असताना ते सेंटेड फ्री किंवा परफ्यूम फ्री असावेत. डायपरमधून खूप छान वास येत असेल तर असे डायपर नक्कीच बाळाच्या स्किनसाठी हानिकारक ठरणार आहेत, त्यामुळे असे डायपर तुम्हाला अवॉइड करणं गरजेचं आहे. आता हे डायपर खरेदी केल्यानंतर ते वापरत असताना सुद्धा तुम्हाला योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. डायपर जरी हेवी झालेलं नसेल किंवा जरी घाण झालेलं नसेल तरी सुद्धा प्रत्येक 2 ते 3 तासांनी तुम्हाला बाळाचं डायपर हे जरूर चेंज करायचं आहे. याशिवाय जर बाळाने शी केलेली असेल, बाळाचं डायपर हे घाण झालेलं असेल तर त्यावेळी अगदी काही सेकंदामध्ये तुम्हाला हे डायपर चेंज करणं गरजेचं आहे.
जर तुम्ही खूप जास्त काळ बाळाला हेवी झालेल्या किंवा डर्टी नॅपीजमध्ये खूप जास्त काळ बाळाला ठेवत असाल तर युरिनरी इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढू शकतात. विशेषतः बेबी गर्लच्या बाबतीमध्ये तुम्हाला ही काळजी जरूर घ्यायची आहे. पॉटी केल्यानंतर अगदी काही काळामध्येच बाळाला व्यवस्थितरित्या डायपर चेंज करायचा आहे. डायपर एरिया जो आहे हा बेबी वाईप्सनी किंवा कोमट पाण्याने स्वच्छ करायचा आहे, व्यवस्थित पुसून तो ड्राय करायचा आहे आणि त्यानंतर डायपर एरियामध्ये तुम्हाला कोकोनट ऑइल किंवा diaper rash nappy rash cream आहे ही वापरायची आहे. जर तुम्हाला nappy rash cream वापरायची नसेल तर जे घरामध्ये असलेलं खोबरेल तेल आहे, जे 100% प्युअर आहे असं खोबरेल तेल बाळाच्या पूर्ण डायपर एरियामध्ये लावायचं आहे आणि त्यानंतरच नवीन डायपर बाळाला घालायचं आहे. जरी बाळाला डायपर रॅश नसेल तरी सुद्धा या सर्व स्टेप्स तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. जर तुम्ही बाळाचा डायपर एरिया पूर्णतः क्लीन करत नसाल किंवा तो ड्राय करत नसाल तर बाळाला डायपर रॅश ही जरूर होणार आहे, जरी तुम्ही डायपर वापरत असाल किंवा नसाल तरी सुद्धा. जेव्हा तुम्ही बाळाच्या पॉटी एरियामध्ये कोकोनट ऑइल लावता तर त्यावेळी जे घातलेले कपडे आहेत किंवा बाळाला जर तुम्ही डायपर वापरत असाल किंवा लंगोट वापरत असाल तर त्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट बाळाच्या स्किनशी येत नाही. जेव्हा बाळ हे घाण करतो किंवा सू करतो, शी करतो तर त्याचा सुद्धा डायरेक्ट कॉन्टॅक्ट बाळाच्या स्किनशी येत नाही, ज्या कारणामुळे बाळाची स्किन ही हेल्दी राहायला मदत होते. या व्यतिरिक्त कोकोनट ऑइलमध्ये खूप साऱ्या अँटीऑक्सिडंटल, अँटीफंगल अशा प्रॉपर्टीज आहेत ज्यामुळे जर इन्फेक्शन होत असेल तर त्यापासून बाळाला प्रोटेक्शन मिळायला मदत होते आणि म्हणून हे कोकोनट ऑइल किंवा nappy rash cream तुम्हाला जरूर लावायची आहे. जर ऑलरेडी बाळाला रॅश आली असेल किंवा पुरळ आले असतील, खाज येत असेल, बाळाला इन्फेक्शन झालेलं असेल तर अशा वेळेमध्ये तुम्हाला बाळाला कोणतंही डायपर यूज करायचं नाही. जरी ऋतू पावसाळा असेल तरी सुद्धा तुम्हाला दिवसातून काही काळ बाळाला डायपर फ्री जरूर ठेवायचं आहे. त्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्हाला माहीत असतं की बाळ आता पॉटी करणार नाही तर त्या वेळेमध्ये तुम्ही बाळाचं डायपर थोडंसं सैलसर लावू शकता, जेणेकरून ही जी मोकळी हवा आहे ही बाळाच्या डायपर एरियामध्ये लागेल किंवा हवा थोडी खेळती राहील, बाळाचा जो तो एरिया आहे हा ड्राय राहील आणि हे जे इन्फेक्शनचे चान्सेस आहेत हे कमी व्हायला मदत होईल. याशिवाय तुम्ही बाळासाठी क्लॉथ डायपर किंवा कापडी लंगोट सुद्धा वापरू शकता जे अवेलेबल असतात मार्केटमध्ये. पण हे डायपर वापरताना सुद्धा विशेषतः पावसाळ्यामध्ये तुम्हाला खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. हे डायपर सुद्धा तुम्हाला घाण झाले असतील, ओले झाले असतील तर लवकरात लवकर बदलायचे आहेत. शिवाय हे जे बाळांसाठी बनलेले जे माइल्ड डिटर्जंट आहेत तर त्यामध्ये हे व्यवस्थित स्वच्छ असे धुवायचे आहेत, उन्हामध्ये हे वाळवायचे आहेत. पावसाळ्यामध्ये ऊन मिळत नाही तर अशा वेळी तुम्ही बाळाला वापरण्यापूर्वी याला छान इस्त्री करा, व्यवस्थित हे ड्राय होऊ द्या आणि त्यानंतरच हे बाळासाठी तुम्हाला वापरायचे आहेत. लक्षात घ्या, डायपर रॅश ही लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी खूप जास्त त्रासदायक ठरू शकते. पण जर तुम्ही या सर्व टिप्स फॉलो करून बाळासाठी डायपर वापरत असाल तर तुमचंही काम कमी होईल, बाळ सुद्धा अगदी ड्राय आणि क्लीन फील करेल आणि बाळासाठी हे डायपर वरदान ठरतील. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.